जिंतूर विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाच्या मेघना बोर्डीकर विजयी झाल्या असून त्यांना 1,13,432 इतकी मते मिळाली आहे. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे पराभूत उमेदवार विजय भांबळे यांना 1,08,916 इतकी मते मिळाली आहे. 56,474 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नगरे तिसऱ्या क्रमांकावर होते. परभणी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राहुल पाटील विजयी झाले असून त्यांना 1,26,803 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना पक्षाचे पराभूत उमेदवार आनंद भरोसे यांना 92,587 इतकी मते मिळाली आहे. 5,442 मते घेत अपक्ष उमेदवार नासिर शेख तिसऱ्या क्रमांकावर होते. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रीय समाज पक्षाचे रत्नाकर गुट्टे विजयी झाले असून त्यांना 1,41,544 इतकी मते मिळाली आहे. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पराभूत उमेदवार विशाल कदम यांना 1,15,252 इतकी मते मिळाली आहे. 43,026 मते घेत वंचित बहुजन आघाडीचे सीताराम गंधाट तिसऱ्या क्रमांकावर होते. पाथरी विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी पक्षाचे राजेश विटेकर विजयी झाले असून त्यांना 83,767 इतकी मते मिळाली आहे. तर काँग्रेस पक्षाचे पराभूत उमेदवार सुरेश वरपुडकर यांना 70,723 इतकी मते मिळाली आहे. 54,647 मते घेत राष्ट्रीय समाज पक्षाचे सईद खान तिसऱ्या क्रमांकावर होते.